हक्कसोड पत्राच्या दस्ताची सातबारावर नोंद घेण्यासाठी तलाट्याने मागितली दोन हजारांची लाच. लाच स्वीकारताना एसीबीने तलाट्याला रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदाराच्या हक्कसोड पत्राच्या दस्ताची नोंद सातबारावर करून देण्यासाठी कोरेगाव तालुक्यातील बोरगाव सजाचे तलाठी रणजित घाटेराव यांनी तक्रारदाराकडे दोन हजार रुपये लाचेची मागणी केली. याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे आल्यानंतर पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे तसेच सापळा पथकाचे पोलीस निरीक्षक सुनील पाटील, हवालदार नितीन गोगावले, निलेश राजापुरे, कॉन्स्टेबल सत्यम थोरात, अजयराव देशमुख यांनी सापळा रचून तलाठी रणजित घाटेराव यांना एक हजार रुपयांची लाच स्वीकारताना पंचासमक्ष रंगेहात पकडले. त्यांच्याविरुद्ध रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, पोलीस निरीक्षक सुनील पाटील, हवालदार नितीन गोगावले, निलेश राजापुरे, सत्यम थोरात, अजयराव देशमुख यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.